खासदार nileshlanke यांची लोकप्रियता कॅच करायचीच असा आग्रह महाविकास आघाडीचा होता. त्यामुळेच कुणी कितीही विरोध केला तरी ज्येष्ठ नेते शरद पवारांनी विधानसभेचं तिकीट राणी लंके यांना दिलं. एवढंच कशाला, खासदार संजय राऊत यांनीही जुलैमध्येच श्रीगोंद्यातील कार्यक्रमात राणी लंकेंचं पारनेरमधून निवडून येतील असं स्पष्ट सांगितलं होतं. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. विरोधात तब्बल चार उमेदवार उभे राहिले तरी खासदार लंके अगदी सावध भूमिकेत दिसत आहेत. लंके यांचा राजकारणातील मुरब्बीपणा आता विधानसभेतही दिसेल असे राजकीय विश्लेषकांना वाटते. लंके हे काय रसायन आहे हे लोकसभेला खुद्द शरद पवारांनीही पाहिलंय. त्यामुळेच पारनेर तालुक्यात लंके विरोधात कुणीही उभं राहिलं आणि कितीही उमेदवारांनी दंड थोपटले तरी राणी लंकेंचंच पारडं जड वाटतंय. राणी लंके कशामुळे निवडून येतील? खासदार लंकेंचा मुरब्बीपणा कोणता? पारनेरकरांना काय वाटतंय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात SANVAD LIVE TV. विधानसभा निवडणुकीच्या पडद्या पुढच्या आणि पडद्या मागच्या सडेतोड प्रश्नांचं विश्लेषण. मित्रांनो, पारनेरमध्ये राणी लंके का निवडून येतील हे समजून घेण्यासाठी सुरुवातीला आपल्याला पारनेर तालुक्याची गणिते समजून घ्यावी लागतील. पारनेर विधानसभा मतदारसंघ हा पारनेर आणि नगर तालुक्यातील काही गावांचा मिळून तयार झालाय. नगर तालुक्यातील सुमारे पस्तीस गावे या निवडणुकीत महत्वाची भूमिका बजावतात. नगर तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला. गाडेसर, संदेश कारले, बाळासाहेब हराळ अशा नेत्यांचा येथे प्रभाव आहे. गेल्या पाच वर्षांपासून लंकेंनीही येथील गावागावात स्वतः हक्काची वोट बँक तयार केली. आता पारनेर तालुक्याचा विचार केला तर ठाकरे गट, शरद पवार गट, भाजप, शिंदे गट आदींची येथे कमी जास्त ताकद आहे. मात्र पारनेर तालुक्यात पक्षाला जेवढी किंमत दिली जाते तेवढीच किंमत नेत्यांनाही मिळते असा इतिहास आहे. लोकसभेचा विचार केला तर सुजित झावरे, प्रशांत गायकवाड, माजी आमदार विजय आवटी, विजय सदाशिव आवटी, काशीनाथ दाते असे सारे पुढारी लंके यांच्या विरोधात दिसले. हाच प्रयोग दोन हजार एकोणीसच्या विधानसभेलाही झाला होता. सगळेच नेते माजी आमदार विजय आवटी यांच्यासोबत होते. मात्र तरीही मागच्या विधानसभेला nilesh लंकेंनी साठ हजारांचं आणि लोकसभेला चाळीस हजारांचं लीड येथून घेतलं. माजी आमदार विजय आवटी, रामदास भोसले, काशीनाथ दाते, विश्वनाथ कोरडे, वसंत चेडे, बंडू रोहोकले, सचिन वराळ, दत्ता पवार, सुरेश पठारे, बाबासाहेब खिलारी, सुनील थोरात आणि विजय सदाशिव आवटी या सगळ्या विरोधात दिसणाऱ्या नेत्यांच्या गावात nileshlanke यांनी लीड घेतलं. म्हणजे स्थानिक नेते जेव्हा लंकेंच्या विरोधात येतात तेव्हा सामान्य जनता लंकेंसोबत असते, हा इतिहास आहे. गनिमी काव्यानं nileshlanke प्रतिष्ठान लढतं आणि विजयश्री ही खेचून आणतं हे सत्य आहे.
हेच वातावरण आता आमदारकीला तयार झालंय. माजी आमदार विजय आवटी, माजी नगराध्यक्ष विजय आवटी, काशीनाथ दाते आणि संदेश कारले हे सगळे राणी लंके यांच्या विरोधात उभे आहेत. म्हणजेच आता विरोधक समजल्या जाणाऱ्या सगळ्यांच्याच मतांचं विभाजन होणार आहे. मात्र दुसरीकडे लंकेंचा हक्काचा वोटर मात्र कायम राहणार आहे. शिवाय या नेत्यांसोबत दिसणारेही ऐनवेळी लंकेंना मतदान करतात अशाही चर्चा आहेत. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे, माजी जिल्हा परिषद सदस्य माधवराव लामखडे, धनगर समाजाचे नेते शिवाजी गुजर यांनी काही दिवसांपूर्वी अजित पवारांच्या गटात प्रवेश केला होता. मात्र विधानसभेचं तिकीट काशीनाथ दातेंना मिळाल्यामुळं यांच्या भूमिका संदिग्ध आहेत. त्यातील लामखडे तर लंके यांच्या सोबत असल्याचेही सांगितले जाते. झावरे आणि गुजर यांचे कार्यकर्तेही लंकेंचा प्रचार करतील असे काहींचे म्हणणे आहे. आता राणी लंकेंच्या विरोधातील उमेदवारांचा विचार केला तर माजी आमदार विजय आवटी वगळता इतर उमेदवार हे फक्त त्यांच्या जिल्हा परिषद गटापुरतेच मर्यादित आहेत. त्यांनी आतापर्यंत संपूर्ण तालुक्याचं नेतृत्व केलेलं नाही. शिवाय त्यांचा त्यांच्या जिल्हा परिषद गटातही आता म्हणावा असा होल्ड राहिलेला नाही. हे लोकसभा निवडणुकीला दिसलेलं आहे. त्यामुळे हे सगळे नेते एक झाले तरी राणी लंके यांचाच विजय होईल या शक्यता वाढल्या आहेत. खासदार nileshlanke आणि त्यांचे प्रतिष्ठान काय करू शकते हे लोकसभेला दिसलंय. शांतीत क्रांती करण्याची nileshlanke यांची खासियत आहे. त्यामुळे सर्व विरोधक एक आले तरी राणी लंके यांचाच विजय सोपा ठरेल असा विश्वास लंके प्रतिष्ठानचे कार्यकर्ते व्यक्त करताना दिसतात. दुसरीकडे शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, अमोल कोल्हे या दिग्गजांच्या सभा पारनेरमध्ये झाल्या. या सभांनंतर वातावरण आणखी फिरलं. शरद पवारांची सभा झाली की पारनेरचं वातावरण फिरतं असा इतिहास आहे. यावेळीही तसंच झालंय. राणी लंके याही खासदार nileshlanke यांच्याप्रमाणेच विक्रमी मतांनी विजय होतील या शक्यता वाढल्या आहेत. राणी लंके खरंच आमदार होतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.